नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे आपल्यासोबत. आपण आत्ता ahmedpur शहरातील मेन रोड जी की नांदेड आहे या ठिकाणी आहोत. याच लातूर रोडवरती अनेक या नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर जी की आभार प्रदर्शनाची या ठिकाणी बॅनर लावण्यात आली होती. या ठिकाणी प्रामुख्याने नगरसेवक प्रदीप मुन्ना कांबळे आणि त्यानंतर अर्चना निलेश मजगे व शुभांगी अमित रेड्डी या नगरसेवकांनी या ठिकाणी बॅनर लावले होते की तमाम राजूरकरांचे आभार म्हणून या ठिकाणी राजूर नावाचा प्रामुख्याने उल्लेख केला गेला होता. पण या ठिकाणी काही माध्यमातून बातमी लावण्यात आली की राजूर प्रामुख्याने नाव केलेलं या ठिकाणी लिहिलं गेले आहे आणि या सर्वच नगरसेवकांचा राजूर नावाला पाठिंबा आहे का असं काही माध्यमातून देण्यात आलं आणि तत्काळ त्यानंतर ही बॅनर एक खालची एक पट्ट्या साईडनं फाडण्यात आली, राजूर नाव कट करण्यात आलं आणि त्यानंतर पूर्ण आज पाहतोय आपण सर्व या शहरातील बॅनर काढण्यात आलेले आहेत. तर प्रथम असा प्रश्न आहे की या नगरसेवकांना असेल, सर्वच विद्यमान जे की सहकार मंत्री आहेत, आमदार आहेत, हे ज्यांचे सर्व टीम काम करत असताना या राजूर नावाला का तुम्ही भीताय का हा प्रश्न प्रामुख्यानं असणार आहे. जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार, नगराध्यक्षपदाचा उमेदवार ahmedpurचं शहर राजूर करावं नाव हा त्यांचा अजेंडा होता आणि तो चालला आणि त्यानंतर ही निवडणूक भारतीय जनता पार्टीने प्रामुख्याने जिंकली, नगराध्यक्षपदाचा उमेदवार जिंकून आला. त्यानंतर आता राजूर नाव होणार असं काही लोकांना भीती वाटते आणि त्याचाच आज आपण प्रत्यक्ष पाहायला मिळाली की माहिती पूर्ण हे बॅनर फाडण्यात आलेले आहेत, जे की बॅनरवरती राजूर नाव होतं ते देखील काढण्यात आलेलं आहे. नेमकं म्हणजे या नावाची भीती कुणाला आहे हा प्रश्न आहे थोडक्यात. आणि त्या तसं पाहिलं गेलं तर आजच्या या नगरपालिकेच्या पूर्ण उमेदवारामध्ये जवळपास 25 नगरसेवक व एक नगराध्यक्षपदाचा 26 उमेदवार आहेत, त्यामध्ये मुस्लिम नगरसेवक हे 8 आहेत. तर जर हा जर प्रामुख्याने जर पहिला ahmedpur शहराचं नाव राजूर करावा हा जर प्रस्ताव घेतला तर प्रामुख्यानं पासच होणार का, याच्यामध्ये काही दुमत नाही. कारण जर या ठिकाणी जर सर्वांच्या मनात असेल तर हे नाव नक्कीच बदलणार आहे. आणि दुसरा प्रश्न असा राहणार आहे की ह्या शहराचं नाव का बदलायचं नाही किंवा अनेक प्रस्ताव आम्ही पास होऊ देणार नाहीत असं काल आपण पाहिलंच आहे की शिवानंद हेंगणे यांनी बोललं होतं.
या कालच्या नगरपालिका सार्वजनिक निवडणुकीमध्ये डायरेक्ट नगराध्यक्ष होता. डायरेक्ट नगराध्यक्ष हा वेगळ्या पक्षाचा झाला, परंतु जनतेनं आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. कारण 16 नगरसेवक आमचे दिलेत आणि 16 नगरसेवकाचं जर मतदान बघितलं तर 22,448 आहे, म्हणजे सर्वात जास्त जनता आमच्या पाठीमागे आहे. परंतु नगराध्यक्ष हे थोड्या मतानं गेलं तरी पण उपाध्यक्ष आमचाच होणार. 16 नगरसेवक ज्याचे आहेत सर्व कमिट्या आमच्या होणार, उपनगराध्यक्ष आमचा होणार आणि अध्यक्षाचा एकही ठराव हे आमचे लोक पास होऊ देणार नाहीत, आमचे ठराव सगळे पास होतील.
एकंदरीत तर अशा जर काही लोकांच्या माध्यमातून जर अडचणी येणार असतील तर हिंदू बांधवांना देखील विचार करावा लागेल आणि जर जे काही नगरसेवक आहेत त्यांनी हे जे तत्काळ बॅनर बदललीत त्यांनी सुद्धा विचार करावा की त्यांना किती हिंदू बांधवांनी मतदान केलं होतं, हे सुद्धा त्यांनी पाहणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी हिंदू बांधवांच्या देखील भावना दुखावल्या जाणार आहेत. जर इतर शहराची नाव जी की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये बदलण्यात आली, छत्रपती औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर करण्यात आलं, पुन्हा अहिल्यानगर करण्यात आलं, तर असे अनेक प्रश्न आहेत की जी या शहराची नावं बदलण्यात आलेली आहेत. पण आत्ता प्रामुख्यानं आपण ahmedpur शहरामध्ये पाहतोय की याच ह्या बॅनरवरून ह्या पाठीमागच्या की फाडलं तत्काळ हे बातमीला कोण माध्यमातून बातमी लागली आणि हे नावं चेंज करण्यात आली आणि बॅनर फाडण्यात देखील आलेले आहेत. त्यामुळं पुढील काळामध्ये हा प्रस्ताव कसा नगरपालिकेमध्ये घेतला जाईल आणि त्याचं ahmedpur शहराचं नाव राजूर कसं करता येईल हे भारतीय जनता पार्टीचे जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत किंवा सर्व भारतीय जनता पार्टीची टीम कशा प्रकारे पुढं आपला हा अजेंडा घेऊन चालेल हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ahmedpur शहराचा जर विकास म्हणलं तर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, शिरूर येथे आपण पाहिलं तर बसस्थानक हे 2 मजली होत असताना ahmedpur शहराचं बसस्थानक एक मजलीच का, अनेक असे विकासाचे सुद्धा मुद्दे आहेत. त्यामुळं ahmedpur शहराचा विकास होणं गरजेचं आहे. जर हिंदू बांधवांची जर अपेक्षा असेल तर राजूर नाव करावं तर नक्कीच होईल, कारण यामध्ये दुमत नाही. कारण इथं पाहिलं तर या नगरपालिकेमध्ये जवळपास 50%पेक्षा जास्त हिंदू बांधव आहेत आणि ahmedpurचं नाव राजूर होईल यामध्ये काही शंकाच राहणार नाही. आणि ahmedpur शहराचं नाव बदललं तर असं कोणत्याही दुष्परिणाम होणार नाही, कारण याच्यामध्ये मुस्लिम बांधवांचा देखील मोठा सहभाग असणार आहे. त्यामुळं याच पुढील काळातील जे काही अपडेट्स येणार आहेत ते पाहत राहण्यासाठी पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा. मी नागेश लांजे, ahmedpur, Latur.